तो जाऊ.
जिवंत जिवंत तांबोशी.
हात ठेवून फोटो का. खाली धरून.
तर नमस्कार मित्रमंडळी, मी विशाल साळकर तुमचा सगळ्यांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, पाऊस अगदी मुसळधार चालू असा, आता काही जरा स्टॉप घेतलेलो असा त्याने. आणि तुमका तर माहितीच असा, सध्या मच्छीमारी जोरात चाललेली असता म्हणजे आपल्या नदीची. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही बघताच की वेगवेगळ्या प्रकारचे मच्छीचे व्हिडिओ हे मी टाकतोय, खेकड्याचे व्हिडिओ टाकतोय, काही पण असू देत, तर मी माझ्या चॅनलद्वारे टाकूचा प्रयत्न करतोय. तर मंडळी, आता बघू शकतास माझ्या पाठीमागे ही आमची नदी असा, कालावल खाडी असा. आणि आता मी, निलेश मुळीक, अजित मुळीक म्हणजे त्याचा भाव, आणि आम्ही असे तिघंजण बुडी मारूसाठी म्हणजे इलेले असो. बुडी म्हणजे काय, ह्यो प्रकार काय असता आणि ही मासेमारी काय असता ही या व्हिडिओत तुमका दिसतली. तर व्हिडिओ पूर्ण बघा. ह्यो जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता मी तुमका दाखवतोय, आम्ही आता बुडी भरून घेतलेली असा. अजित गेलो जरा ती खाली वजना म्हणजे आपली गुळकी म्हणतात, तुमच्यात काय म्हणतात या त्याका आपल्या चॅनलवरती कमेंटद्वारे सांगाच. तर आमच्यात त्याका गुळकी म्हणतात, सिमेंटची ती केलेली असतात, जेणेकरून त्या वजन खाली पाण्याच्या तळाक जाऊ हव्या म्हणून ती बुडकी केलेली असतात. आणि वरती भँड असता, तर ती बुडकी कमी पडलेली असत म्हणून तो घरी गेलेलो असा. आणि मी आणि निलू आता एक बुडी तर मारलो, आपल्या 3 बुड्या मारूचे आहेत. तर बघूया आपल्या काय मिळतं. आता सध्या मासे काय एवढे मिळत नाहीत, पण आपल्या नशिबाचा भाग असा. आता तुमका आजूबाजूचा परिसर दाखवते. आमची नदी बघा किती तुडुंब पाणी भरलेलं असा. आता मंडळी बघू शकतास, निलेश आता होडी सेट केलेली असा, ही बुडी असा बघू शकतास. आणि ही जी असत, ह्यो जो मोठो दगड बांधलेलो असा एका नांगर म्हणतात, आणि ती गुळकी लावलेली असत सिमेंटची, तर ती कमी पडलेली असत, ती आणूसाठी गेलेलो असा. आणि ह्या जाळा असा बघू शकतास, किती आंगळी आहे, किती माराचा?
30 नंबर साव.
किती? 30 नंबर साव. आणि याचा साईज किती आहे, म्हणजे किती मोठो मासो पडू शकता याच्यात?
आपले मोठं सगळं मासो पडतो,
सगळं पडतो ना, म्हणजे गुरफाटता की डायरेक्ट अडकता जाऊन?
अडकता. तर ही आपल्या किती वाव असा, म्हणजे किती लांब जाऊ शकता ही?
साधारण 50 वावा.
50 वाव जाता. म्हणजे ही आपली समोरची जी नदी असा ती पूर्ण आरपार नदी होतली.
आरपार.
म्हणजे एक नांगर या टोकाक असतलो आणि दुसरो नांगर असतलो तो त्या टोकाक असतलो. तर मंडळी ह्या जा आता असा ना मटेरियल सगळा ह्या आता आम्ही जातलो, हेंका ठिकाणा माहिती असत निलेशला, अजितला वगैरे, तर ते लोक आता जातले, आपण त्यांच्यासोबत जातलो. आणि आता खंय मारतात, कशी मारतात बुडी, काय प्रोसेस असता ही या तुमका व्हिडिओत दिसतली. आणि निलेशने हालीच यामा घेतलेला सुझुकीचा, तर तेचो पण आपल्याक अनुभव घेवचो असा, कारण निलेश पण सध्या यामा चालवता, तो ट्रेंड झालेलो असा, अजित पण चालवता. आणि आपलो आजचो यामाचो सफर असतलो तो त्या साईडला पूर्ण वरतीपर्यंत आपल्याक जावचो असा. आणि बघूया आता आपल्याक काय मिळतं. आणि ह्या सगळा झाडा वगैरे मारून ना आम्ही सकाळी किती वाजता साधारण
भरती.
भरती, म्हणजे किती वाजता येतली सकाळी भरती?
आता सकाळी आपण भेटणार नाही, आपण सकाळी 6 वाजता उठवतो.
तर मंडळी सकाळी ताण नाही असं म्हणता तो, पण ठीक आहे.
कारण होऊ ना त्याच्यामुळे बदलतं.
अच्छा
आणि आता साधारण 6 वाजता म्हणजे पहिली येऊन गेली अमावस्या 6 वाजता येतात, त्यानुसार टाइम
हां. तर मंडळी ह्यो जो काय टाइम तानाचो असा ह्यो ह्या पोरग्यांका सगळा माहिती असा, कारण रात्रंदिवस ते नदीतच असतात, मच्छीमारी करतात, व्यवसाय असा त्यांचो, आणि मी पण त्यांच्यासोबतच असतोय. तर आज आपण खास बुडी मारूसाठी म्हणून इलेले असो, पहिल्यांदाच मारतो या वर्षाची बुडी, म्हणजे मी तरी त्यांच्यासोबत, त्यांनी एकदा मारलेल्यानी ट्राय केलेल्यानी पण काय मिळाक नव्हता. तर बघूया मी इलय आणि आपल्याक काय मिळतं आज, आता आजच्या व्हिडिओत बघूया. उद्या सकाळी आपण बघतलो असता, पण आता आपण जातलो. आणि ह्या पाण्याचो ह्या बघू शकतास तुम्ही कसलो फ्लो हा तो, एकदम पॉवरफुल. लोट बघू शकतास, लोट, आणि एकदम खदूळ पाणी इलेला. आणि असा म्हणतात की खदूळ पाण्यात मासो काय ना काय मिळता, होय ना नीलू? तर ठीक हा. मंडळी हे बघा, ही गुळका असत आणि कोयतो पण घेऊन इलेलो असा बरोबर.
हा हो काय करू काय होता उतरून घेऊ होती.
नाही लागत.
ही गुळका असत आणि ही गुळका आता आपल्या वजनासाठी लावची असत बुडी एक.
लावची होता खालची असं भरून झाली असं ना, म्हणून सांगितलं तुमका. देवाच्या ते खाली लावूया.
तुका अनुभव किती वर्षाचो?
माका आता एक झाली 32, पण अनुभव असा 8 एक वर्षाचो.
8 एक 36 वर्षाचो नाही हा?
नाही नाही, वयाच्या जास्त असतो अनुभव, 8 वर्षाचो.
हा ना, आमका आमका झाले ना.
8 आणि 32 चालेल.
मग 8 ते 40.
तर मंडळी एका 36 वर्षाचा अनुभव असं पहिल्यापासून सांगायचं होतो म्हणून त्याका विचारलंय.
आता व्हिडिओ समोर खरा सांगूचा लागला.
तर आता ही पालावची असा, म्हणजे त्यांनी काल मारलेली होती, तर थोडाफार मटेरियल वेस्टेज जा असा, म्हणजे पालो पाचोळ जो असा भरलेलो होतो तो जरा काढूचो असा. आणि ह्यो नांगर आता हय निलून ठेवल्याने ह्या सगळा उतरून घेतलो आणि त्याच्यानंतर ता परत भरतलो.
चला तर फायनली मंडळी आपलो प्रवास स्टार्ट झालेलो असा आणि मी पुढच्या नाळीत बसलेलो असे आणि पाठीमागे अजित आणि निलेश आहेत. तर मंडळी आता आपण ह्या दिशेक चाललो, म्हणजे पुलाकडच्या साईडला चाललेले असो आणि या नदीत अगदी खदूळ पाणी इलेलं असा, बघू शकता तुम्ही.
डायरेक्ट टाकते मटेरियल.
तर मंडळी याक टॉक आता अजितने हे बघा बघू शकता बांधलेला असा आणि तो नांगर त्या पाण्यात सोडता.
पुढे चाललो.
हे खयचा बांधलं तू? वरचा बांधलं, खालचा बांधलं रे? खालचा बांधलं.
हो.
खालचा.
पंपत ना. वाहुली कोण? हय चल, हय चल, हय चल, समोर चल, फिरवू नको.
कमी आहे.
लूज बांधतो.
तर मंडळी दुसरा टॉक आता बघा ते आपण टिवराक बांधलेला असो आणि हे एक नांगर टाकलेलो असा. त्या साईडला आपण त्या टोकाक एक नांगर टाकलो आणि थंय एक तो टोक बांधला आणि या साईडला एक. आणि आता ही दुसरी बुडी असा आणि दुसरी बुडी पण आता दुसऱ्या साईडला दुसऱ्या स्पॉटवरती मारूक जातो. चला तर मग आता जाऊया.
घट धर का.
मंडळी फायनली आपला यामा स्टार्ट झाला.
तर मंडळी आता यामाचो ड्रायव्हर अजित असा
स्टार्ट नाही की लवकर.
आणि त्याका सवय असा अगदी पहिल्याच किकमध्ये स्टार्ट करूची.
2,000 years later.
तर मग मंडळी आता काळोख पण भरपूर झालेलो असा आणि दुसरी जी बुडी असा ती आता आपण मारतलो आणि तो काय व्हिडिओ आपल्याक म्हणजे क्लिअर एवढं येत नाही हा. म्हणून आता आपण उद्या डायरेक्ट सकाळीच जेव्हा आपण बोव घेतलो म्हणजे आपले बुडिये सोडव घेतलो त्याच वेळी आपण व्हिडिओ परत बघूया. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी आता सकाळचे 5:30 वाजलेले असत, बघू शकता तुम्ही थोडा थोडा उजाडता. आणि आता आम्ही इलेले असो बुडी उचलूसाठी आणि बघू शकतास तुम्ही त्याच्यात घाण तर मरणाची इलेली असा, मासो काय दिसत नाही. तर अजितच्या हातात एक टोक असा रशीचा आणि निलेशच्या हातात एक असा, दोघांनी ती समान ह्याच्यात तोडूची असता कारण पाण्याचो फ्लो तुम्ही बघू शकतास. ही बघा ही अशी लाकडा वगैरे येतात.
बंपर घाण भरलेली आहे अगदी.
फाटलेली.
तर मंडळी पूर्ण उजाडला आणि आता आम्ही दुसरी बुडी जी होती ती वडतो, कारण पहिल्या ह्याच्यात एवढी घाण मिळाली असा ना हैराण झालो. आणि दुसऱ्या स्पॉटवरती येईपर्यंत आमका उजाडला. आणि लोहे धोंडे ठेवता. त्याची दयनीय अवस्था झालेली आहे त्या जाळ्याची. पण एक काय मासो मिळालो ना, एक मिळालो बघा, बघू शकता गुंजेचो मासो मिळालो त्याच्यात, पण तो पण काय एवढं मोठं नाही. हे बघा मंडळी, एवढ्या ह्याच्यातून आपल्या एक नग पडलेलो असा, पण तो पण एवढं मोठं नाही, पण ठीक आहे, जिवंत जिवंत आंबोशी 1 किलोच्या आसपास हा,
तो जाऊ शकतो. नाही, 100 ग्रॅम.
अर्ध्या किलोची तांबोशी.
होय.
ए रेस्क्यू करूया एवढा उडून.
तर मंडळी एक अर्धा किलोचो नग आणि हे बघा ह्या एक बॉयट, हे दोन मासे आपल्याक आता मिळालेले असत साधारण. तर आता आपल्याक बघूचा आपली तिसरी जी बुढी असा त्या तिसऱ्या बुडीत काय मिळत आता. याची सुरुवात पण काटकांपासूनच झालेली आहे. काय प्लास्टिक पिशवी. मंडळी त्या पुलाचो लोट जो असा ना तो पूर्ण या परिसरात पूर्ण पसरलेलो असा आणि त्यामुळे होडी पण बघा आमची स्थिर नाही रवता आणि जाळ्याक पण पीळ पडलो. शक्यता कमी आहे पुढे काय मिळताना असं वाटता. बघूया नशिबातले भाग. पूर्ण त्या जाळ्याक पीळ पडलो बघा, पिळला. मग अशा टाइमला जाळावरती रवताला आणि मासो खालसून जाता. कालच पीळ पडलो की काय रे का काय गावताला.
डायरेक्ट लॉक मशीन ओपन.
तर मंडळी तो बघा एक पीस दोन पीस होत पण एक खराब झालो असं पांढरो पडलो काय रे.
कलर पेंटिंग बरोबर.
तीन पीस तर मिळाले.
तो एक चौथो हा.
<laughs> हे एक चौथा पिसरुंडो. देवा निराश केल्यान नाही पोरग्यांका.
घाणा बरे दिले ना.
घाण दिल्या ना त्याका काय काढू काही पर्याय नाही.
पाव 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 पाव.
हे बघा ही अशी घाण जी असा ती झाळ्यात भरली की झाडा पिळला. अजून एक हारे पीस बघूचो
संपलं.
संपला.
सांबार रवला नुसता विसरलो.
ए, त्याच्यावर हात ठेवून फोटो का.
तर मंडळी हे बघा, हे आमका 4 तांबोशी मिळालेले आहेत आणि त्याच्यात एक लूच म्हणान प्रकार असता माशांका, ह्यो बघा. तर ह्यो तिका लागलेलो असा, म्हणजे ही तशी वेस्टच गेलेली असा. म्हणजे 3 तांबोशी आहेत आणि त्याच्यात ही असा ती पांढरी पडलेली आहे. <clears throat> ही काय लिलावाक घेवचे नाही, 2 तांबोशे फक्त असत. पण ते अजित किती किलोचे होते?
1 किलो होते दोन्ही मिळून.
दोन्ही मिळान साधारण 1 किलोच्या आसपास. आणि ह्या गुंजेचा बॉयट ता पण खराब जा तिला.
खराब झाला.
तर चला वरती जाऊया आपण.
गुंजीचा वाईट ना. गुंजीचा पॉवर नाही.
तर मंडळी कसं वाटलं आजचा व्हिडिओ ह्यो कमेंटद्वारे नक्की कळवा. आमका घाण पण झाळ्यात भरपूर मिळालेली होती, मासे पण थोडेफार मिळाले आहेत, थोडे खराब असत पण ठीक असा असा होता. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटद्वारे सांगा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे काय होईल आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. चला तर मग भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्यावा.